नमस्कार, आपण पाहत आहात RadioMarathi आणि मी आहे RJ Priya. चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर कृपा करून सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करू शकता. याशिवाय बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. तर बिग बॉसचा जो एपिसोड होता तुम्ही पाहिलात का? कारण मी पाहिला तेव्हा दंग झाले. मला असं वाटलं अचानक मैंने प्यार किया सुरू होता आणि शोले सुरू झाला. सांगायचं कारण असं आहे की गेल्या बिग बॉस सुरू झाल्यापासून आपण निक्की आणि अरबाजची गुलू गुलू चुचू चुचू बघत आहोत आणि त्यावर अनेक किस्से आहेत, बाहेर अनेक बोललं जात आहे, रील्स बनवल्या जात आहेत आणि बाहेर अनेक डिस्कशन्स होत आहेत त्यावरती. आणि तो विषय तर जाऊ दे, पण चक्क धोका द्यायचा म्हणजे असा स्पष्ट धोका द्यायचा आणि समोरच्या इतका बावट आहे की त्याला कळत नाहीये की मला धोका दिला गेलाय. झालं असं की कॅप्टन्सी टास्कमध्ये खेळ सुरू होण्याआधी निक्कीनं अरबाजला प्रॉमिस दिलं की हे बघ, मी जे अंड आहे ते संग्रामच्या घरट्यात ठेवेन आणि अंकिताच्या घरट्यात ठेवेन, पण सेकंड राऊंडला जान्हवीला नॉमिनेट करायलाच पाहिजे. नॉमिनेट नाही, कॅप्टन्सीसाठी तिला बाहेर काढायचं आहे. तर सेकंड राऊंडला आपण धनंजयला सांगू की तुम्ही जान्हवीच्या घरट्यामध्ये अंड ठेवा. डील झाली होती, कारण अरबाजला कुठेतरी इन्सिक्युअर फील व्हायला लागलं आहे. संग्रामला जरी तो अगदी असं म्हणत असेल हा ये कौन है, मैं इससे डरता नहीं, पण कुठेतरी त्याला हे वाटायला लागलंय की हा माणूस मला कुठेतरी टफ कॉम्पिटिशन देणार आहे. आता संग्रामचा जो रोल आहे ना या पूर्ण घरामध्ये, तो असा कन्फ्युजिंग आहे. कन्फ्यूज ते ह्यासाठी आहेत की त्यांना असं समज झालेला आहे की आपल्याला कोणी प्रायोरिटी देत नाही, आपले कोणी सल्ले ऐकत नाही, आपल्याला कोणी गप्पा मारायला बोलवत नाही, खासकर अंकिताचा जो ग्रुप आहे तिथे. आणि हे बोलून देखील त्यांनी दाखवलेलं आहे. आणि घरचे सुद्धा संग्रामला आता सिरियसली घेत नाहीयेत. आणि निक्कीने तर स्पष्ट सांगितलं होतं की मी तर संग्रामला नॉमिनेट करणार, मला हा माणूस घरात नकोच आहे, मला हा माणूस कॅप्टन म्हणून नकोच आहे. ती ठामपणे बोलत होती. पण अचानक निक्कीला आता कुठेतरी वाटू लागलं की या आठवड्यामध्ये अरबाज घराबाहेर जाऊ शकतो, हे तिला ठाम मत निर्माण झाले. त्यामुळे आता ती स्वतःची एक टीम तयार करते आणि तिला स्ट्रॉंग माणसं हवी आहेत. मग ती अभिजितला पकडते आणि त्याला सांगते, मी तुला जे धोके दिले आत्तावर, मी तुझा विश्वासघात केला, तर मी नव्याने ते सगळं सॉर्ट आउट करायला तयार आहे, कारण आपण स्ट्रॉंग आहोत, मी स्ट्रॉंग आहे, मी स्ट्रॉंग आहे, ती सारखं बोलते. मग नंतर तिला संग्रामसुद्धा स्ट्रॉंग वाटायला लागतोय, कारण येणाऱ्या भागामध्ये आपण पाहणार आहात की ती सरळ सरळ अरबाजला म्हणते की तो स्ट्रॉंग आहे, मला त्याचा गेम चांगला वाटतोय. आणि इकडे उल्लू कोण झालाय माहिती आता? उल्लू झालाय हा आपला अरबाज.
आता त्याने प्रॉमिस घेतलं तिच्याकडून की असं असं करू आणि जेव्हा तो कॅप्टन्सीचा टास्क सुरू झाला तेव्हा निक्कीबाईंनी अंकिताच्या घरट्यामध्ये अंड ठेवलं आणि दुसरं अंड जे होतं ते जाऊन पॅडीदादाच्या घरट्यात ठेवलं. अरबाज कन्फ्यूज की अरे तू असं का केलंस? नाही नाही मी विसरून गेले, मी विसरून गेले. याला म्हणतात गेम खेळणं. आणि सरळ सरळ ती म्हणते ना मी विसरून गेले, माझ्या लक्षातच नाही राहिलं. त्यामुळे आता अरबाज कन्फ्यूज झालेला आहे की संग्राम जर कॅप्टन झाला तर तो स्ट्रॉंग होईल आणि हा जर घराबाहेर गेला तर त्यामुळे तो खूप त्याच्या चेहऱ्याची हवाच उडलेली आहे. म्हणतात ना कर्मों का फल आपको यही मिलता है. तसं आता अरबाजला वाटू लागलंय की आहे मी करतोय काय. तर हा सगळा असुरक्षिततेचा जो गेम आहे बिग बॉस, तो आता खऱ्या अर्थानं सुरू झालेला आहे. इथून पुढे तुम्ही पाहू शकाल की किती मजा येणार आहे. माणसांची खरी जी रूपं आहेत ती अशी हळूहळू हळू आता खुलायला लागली आहेत. 8 आठवडे झालेले आहेत आणि गॅसवर आहेत सगळे खेळाडू. आणि आता अरबाजला हे कळून चुकेल कदाचित की निक्की आता आपल्यासोबत गेम खेळते, कारण अरबाजलाही वाटतंय की मी कदाचित घराबाहेर जाईल आणि ती सुद्धा त्याला हे दाखवून देण्याचा इनडायरेक्टली प्रयत्न करायला लागली आहे की तू जाऊ शकतोस, तू जाऊ शकतोस. म्हणजे निक्कीचा माइंड किती शार्प आहे हा विचार करा. इतकं शार्प कसं असू शकतं? त्या मुलीची खरोखरच कौतुक करायला हवं की हा गेम खेळायला अशाच व्यक्तींची गरज लागते. साधी भोळी साधी भोळी माणसं जी असतात ना ती जास्त काळ गेममध्ये टिकत नाही. तर आता निक्कीनं हा गेम खेळलेला आहे, तिनं संग्रामला सध्या तरी वाचवलेला आहे आणि अरबाजला हे पटलेलं नाहीये. त्यामुळे त्यांच्यात आता तगडी म्हणतात ना भांडणं तर होणारच आहेत. हेही होऊ शकतं की बिग बॉस अरबाजला घराबाहेर काढतील पण त्याला सिक्रेट रूममध्ये ठेवतील आणि त्यानंतर निक्कीचं बदलतं रूप जे आहे ते अरबाजला दिसेल आणि मग अरबाज एंट्री करेन, त्याची री एंट्री होईल आणि मग तो निक्कीच्या मागे हात धुवून लागेल. पण हे एवढं सगळं होईल का? कारण अरबाज फक्त शरीराने स्ट्रॉंग आहे, डोक्याने तो तितका स्ट्रॉंग नाही आहे. तो फक्त निक्कीच्या बोलण्यावरनं गेम खेळायचा, त्याला स्वतःचं असं मत नव्हतं एवढं तर स्पष्ट झालेलं आहे. आणि निक्कीने शेवटी आता म्हणतात ना दगा दिलेला आहे हे आपल्याला दिसतंय, अरबाजला कधी दिसेल किंवा त्याचा वैभव होऊ शकतं. वैभवला जसा धोका मिळाला, बैल म्हणतात त्याला ही लोकं कुचेष्टेने, तर अरबाजचाही बैल आता होता होता राहतोय की होणारच आहे, हे पाहणं इंटरेस्टिंग ठरणार आहे. बिग बॉसच्या घरातील अशाच इंटरेस्टिंग घडामोडी जाणून घेण्यासाठी Radiomarathi ला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि हो बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. तोपर्यंत बाय बाय.